राज्यासह मुंबईत गेल्या दोन दिवसापासून पावसाची संततधार सुरू आहे. जुलै महिन्याच्या सुरुवातीपासूनच पावसाने दमदार हजेरी लावली आहे. मुंबईत एक ते वीस जुलै दरम्यान सरासरीपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आहे. पुढील दोन ते तीन दिवस पाऊस मुसळधार बरसणार असल्याचा इशारा हवामान विभागानं दिलाय. त्यामुळे बळीराजा देखील सुखावलाय. मुंबईत शुक्रवार सकाळपासून पावसाने जोर धरलाय. ठाण्यासह वसई आणि विरारमध्येही मुसळधार पाऊस सुरू होता. तर मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या मुंबईतील दोन तलावांपैकी एक असलेला तुळशी तलाव वीस जुलै रोजी भरून वाहू लागला. तर नागपुरातही पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. पावसाचा हा जोर आणखी तीन ते चार दिवस कायम राहणार असल्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाले असून दक्षिण गुजरातपासून ते उत्तर केरळ किनारपट्टीपर्यंत समांतर कमी दाबाचा पट्टा आहे. त्याचमुळे मुंबईसह राज्यातील तीन अन्य भागात मुसळधार पाऊस बरसत आहे. पुढील दोन ते तीन दिवस मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. आजसाठी रायगड, रत्नागिरी जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट दिलाय. यावेळी अतिमुसळधार पाऊस बरसू शकतो. तर मुंबई, ठाणे आणि पालघरला येलो अलर्ट देण्यात आलाय. त्यामुळे मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. मात्र आज सकाळपासूनच मुंबईतही ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. गडचिरोली जिल्ह्यात एकूण सत्तावीस मार्ग बंद झाले. संततधार पावसाने अल्लापल्ली सिरोंचा मार्ग पर्यायी रस्ता वाहून गेल्याने ठप्प झालाय. स्थानिक स्तरावर शाळा बंदचा निर्णय घेण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचना आहेत.